Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझे आवडते ठिकाण निबंध, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात चांगले भोजन, चांगले कपडे आणि चांगल्या चांगल्या ठिकाणी फिरायला जायला आवडते. आणि जर गोष्ट बाहेर फिरण्याची असेल तर व्यक्ती कधीही नाही म्हणत नाही. बाहेर फिरायला प्रत्येकालाच आवडते. आजच्या काळात प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त आहे. बाहेर फिरण्याचा आनंद अनुभवण्यासाठी कोणाकडेही वेळ नाही. पण जर कधी कोणाला आपल्या शहराबाहेर पर्यटन म्हणून जाण्याची संधी मिळाली तर प्रत्येकालाच आनंद होतो. पर्यटन फिरायला जाण्याने शरीराचा सर्व थकवा निघून जातो व जीवनाचा खरा आनंद अनुभवायला मिळतो. आपल्या भारतात अनेक सुंदर पर्यटन स्थळ आहेत जेथे फिरायला जाऊन आपण जीवनाचा खरा आनंद मिळवू शकतो. परंतु मी पाहिलेल्या पर्यटन स्थळांपैकी माझे आवडते ठिकाण काश्मीर आहे. मी यावर्षी माझ्या कुटुंबासोबत काश्मीरला गेलो होतो. जसेही आमच्या गाडीने घाटाच्या सीमेत प्रवेश केला, पृथ्वीच्या या स्वर्ग सौंदर्याला पाहून मी थक्क झालो. कोणीतरी म्हटले आहे की काश्मीर भारताचे स्वित्झर्लंड आहे. तेथे गेल्यावर मला ही गोष्ट खरी जाणवली. खरोखर काश्मीरच्या घाट जगातील सर्वाधिक मोहक आणि रमणीय स्थळ आहे. हे विशाल स्थान हिमालयाच्या मध्यात स्थित आहे. काश्मीर देवतांचे निवासस्थान आहे. येथे विपुल प्रमाणात फळे, फुले, वनस्पती आणि जीवजंतू आढळतात. याशिवाय येथे अनेक ऐतिहासिक स्मारक, सुंदर चित्राप्रमाणे दिसणारे स्थळ, रम्य दृश्य व हिरवी जंगले आहेत. काश्मीरमध्ये अनेक मंदिरे, देवी देवता व साधू संत निवास करतात. येथील नागमोडी वळणाच्या नद्या, मोठमोठे तलाव, विशाल झरणे, बर्फाने झाकलेली पर्वते, सुरुची वृक्ष व सुंदर बगीचे काश्मीरच्या सौंदर्यात अधिकच भर करतात. निशात बाग, चंदनबारी, अनंतनाग, चष्मेशाही, नागिन लेक व शालिमार बाग येथील प्रसिद्ध दर्शनीय स्थळ आहेत. येथील विशाल धबधब्यातून पडणारे पाणी मधुर संगीत निर्माण करते. काश्मीरमधील अमरनाथची गुहा प्रसिद्ध आहे. येथे भगवान शंकराचे प्राचीन मंदिर आहे. अमरनाथ मंदिर धरतीपासून 15,000 फूट उंचीवर स्थित आहे. याशिवाय काश्मीरमध्ये धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व असलेले अनेक तीर्थस्थळ आहेत. दरवर्षी हजारो पर्यटन यात्री या प्राचीन व धार्मिक स्थळांची यात्रा करतात.
Kashmir भारतातील सर्वाधिक सुंदर नैसर्गिक स्थळांपैकी एक आहे. काश्मीरचा संपूर्ण घाट रमणीय आहे, म्हणूनच दरवर्षी भारतासह विदेशातून मोठ्या संख्येत पर्यटक येथे येतात. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि तुम्हीही काश्मीरला भेट दिली असेल तर मला तेही नक्कीच कळवा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.